जय हिंद सर्वांना. तर मित्रांनो, आपल्याकडे असे तीन विद्यार्थी आहेत ज्याचं जे ग्राउंड आहे पंचेचाळीस सत्तेचाळीस अशा प्रकारचं आहे. आता ग्राउंड जर पन्नास पैकी पन्नास मार्क घ्यायचं असतील हां तर कसं आहे, शंभर मीटर जो आहे तो लकचा प्रश्न येतो, कारण स्टार्टिंग थोडंसं लेट केलं लगेच तुमचे तीन मार्क कटणार. म्हणजे ज्या मुलाचं ग्राउंड सत्तेचाळीस मार्काचं आहे तो पन्नास पैकी पन्नास सुद्धा घेऊ शकतो. फक्त काय आहे, शंभर मीटर लकचा गोष्ट असल्यामुळे दोन तीन मार्क इकडे तिकडे होतात. आता नाव सांगा तुमचं.
जतीन रंजन करण, जिल्हा रायगड.
जिल्हा रायगड. आपलं तुम अं, तुमचं किती मार्काचं ग्राउंड होते?
पंचेचाळीस सत्तेचाळीस बसते सर.
पंचेचाळीस किंवा सत्तेचाळीस मार्काचं बसतंय.
Yes sir.
ठीक आहे. तुमचं नाव?
मी रोहित पवार, जिल्हा रायगड.
हम्म.
मी यावर्षी सत्तेचाळीस मार्क ग्राउंड मारलं होतं, पण अं, थोडासा शंभर मीटरमध्ये फरक पडल्यामुळे माझे तीन मार्क उडले.
बरं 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 तुमचं नाव?
माझं नाव श्रीधर भीमराव चुगले, जिल्हा कोल्हापूर. माझं पंचेचाळीस मार्काचं ग्राउंड आहे.
पंचेचाळीस मार्काचं ग्राउंड ते लक्षात घ्या. आता तुमचं जे ग्राउंड आहे, किती दिवसात तुम्ही एवढं, किती वेळ लागला एवढं सत्तेचाळीस मार्काचं पंचेचाळीस मार्काचं ग्राउंड बनवायला?
जवळजवळ मी तीन वर्ष तरी प्रॅक्टिस करतोय.
तीन वर्ष प्रॅक्टिस केली.
हां, त्यामुळे असं शंभर मीटरचा आपला प्रॉब्लेम होऊ शकतो.
ओके. हां हां
शंभर मीटर आपल्या स्क्वॉट वर्क लेग वर्कआउट जास्त केला तर ते इम्प्रूव्ह होऊ शकतो जास्त चांगलं.
म्हणजे थाईज वर्कआउट असेल, हायनी वर्कआउट असेल, ॲबडॉमिनल वर्कआउट असेल, एबीसी वर्कआउट असेल, तर ह्याच्यामुळं काय तुमचं अं, शंभर मीटर किंवा असेल सोळाशे मीटर असेल कव्हर होतं, बरोबर आहे ना?
थाईज वर्कआउट हां, ए बी सी वर्कआउट. हां, लेग लेग इम्प्रूव्ह होतं.
हं?
आणि आपल्या स्प्रिंटसाठी सपाट जास्त मारायची आणि सपाटी इफेक्ट लवकर पडतो.
हा, लक्षात घ्या, जर तुम्हाला रनिंग करताना दम लागत असेल तर सपाट्या हा एकमेव अशी गोष्ट आहे ज्याच्यानं तुमचा स्टॅमिना बनतोय आणि दम मरतो, बरोबर आहे?
हां,
आता मला सांगा, सोळाशे मीटर आउट ऑफ करायला तुम्हाला किती कालावधी लागला? पाच महिने, तीन महिने, चार महिने असा?
प्रॅक्टिस कंटिन्यू केली तर तीन महिन्यात होतोय आउट ऑफ.
तीन महिन्यामध्ये सोळाशे मीटर आउट ऑफ होते, बरोबर आहे?
हां,
तुमचा काय अनुभव आहे सोळाशे मीटर तुम्ही?
जर आपल्याला खरंच सोळाशे मीटर शंभर मीटर आउट मारायचं असेल तर आपल्याला जास्तीत जास्त कालावधीचा वेळ लागतो आणि आपण बाहेरचं फ्रूट्स ऑइलीवर खाणं बंद करायचं, त्यामुळे शरीरावर परिणाम होतो.
हम्म. हा हा बर.
आणि आपण जास्तीत जास्त घरचं खायचं, हेल्दी फ्रुट्स खायचे, परत आपल्या घरचा हरभरे म्हणा, वाटाणे म्हणा, भिजत ठेवून मूग मटकी अशा प्रकारचं डाईट असेल सकाळ संध्याकाळ धावून आल्यानंतर ते खा.
हम्म. हा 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 बरं. हम्म.
जास्त प्रोटीनचा जे लिगली चांगला असेल तेच वापरा.
हम्म.
एम बीचं म्हणा, दुसरं कुठलं असेल ते चांगलं प्रोटीन वापरा, त्याचा तुम्हाला फायदा होऊ शकतो.
हा बर बर. आता तुम्हाला कालावधी किती लागला अंदाजे तुम्हाला अं, सोळाशे मीटर आउट ऑफ करण्यासाठी, गोळा आउट ऑफ टाकण्यासाठी किती वर्ष प्रॅक्टिस केली तुम्ही?
तर आता सर मी दहावीला तर मी दहावीला असल्यापासून प्रॅक्टिस करतो, म्हणजे अंदाजे सहा वर्षे झाले मी प्रॅक्टिस करतो की स्वतःला सहा वर्ष दिली की आपण ह्या काबिल झालो.
दहावीला असल्यापासून. हा हा बरं. तुमचा काय अनुभव आहे सोळाशे मीटरचा?
सोळाशे मीटरला सर जास्तीत जास्त रॅपिडेशन मारणे गरजेचं आहे की आठशे मीटर वगैरे असलं रॅपिडेशन घेणं, चारशे, हां चार, हां तसंच होय, ते मारणं गरजेचं आहे.
हा, आठशे मीटर म्हणा, चारशे मीटरचे शूटा मारायचं, सहाशे मीटरचे शूट मारणं, आठशे मीटरचे शूट मारणं, नंतर पंधराशे मीटर, दोन हजार मीटरचे शूट मारायचं.
हां, आपलं टाइम टेबल पाहिजे आठवड्याचं, म्हणजे की कसं सोळाशे आपलं आउट ऑफ जाईल यासाठी आपला टाइम टेबल असणं खूप गरजेचं आहे.
बरं, टाइम टेबल कशा पद्धतीनं असावा जरा तुमचं काही शेड्यूल असेल तर जरा सांगा विद्यार्थ्यांना.
म्हणजे जर आपण सोमवारी एक आठशेच्या एक चार स्प्रिंटा रॅपिडेशन मारायच्या, त्यानंतर दहा पंधरा मिनटं स्लो रनिंग करायचं, त्यानंतर न दुसऱ्या दिवशी मंगळवारी असेल त्यावेळी लाँग रनिंग करायचं, परत बुधवार वगैरे असेल त्यावेळी एक हजार वगैरे त्याच्या रॅपिडेशन मारायच्या, परत लाँग रनिंग, हां गुरुवारी असं स्लो फास्ट वगैरे मारायचं.
हा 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 हम्म, हम्म, हम्म. हा, हजार मीटरचं. हा, गुरुवारी वगैरे? हा हा हा
एका दिवस फक्त शंभर मीटरचा वर्कआउट फक्त घ्यायचा, असं शेड्यूल असते.
हम्म, बरं बरं बरं, चालतंय. आता लक्षात घ्या, एक गोष्ट लक्षात ठेवा तुम्ही. आता तुम्हाला जर दम मारायचा असेल, दम स्टॅमिना वाढवायचा असेल आणि दम मारायचा असेल तर स्लो फास्ट स्लो फास्ट जसं अं, दोनशे मीटर स्प्रिंट मारायची, दोनशे मीटर स्लो रनिंग करायची, परत दोनशे मीटर. आपला अंदाजे ट्रॅक काय चारशे मीटरचा असतो, बरोबर आहे? हां, चारशे मीटर ट्रॅकमध्ये दोनशे मीटर स्लो मारायचं, दोनशे मीटर फास्ट. ह्याच्यामुळं खूप लवकर दम लागतो तुम्हाला, पण ह्याच्यामुळं तुमचा स्टॅमिना बनतो आणि दम मरतो तुमचा. दम लागायची गोष्ट आहे, मरते. आणि दुसरं काय, तुम्हाला जर दम लागत असेल रनिंग करताना तर सपाट्या मारा. वन टायमाला कमीत कमी स अं, पन्नास तरी सपाट्या निघाल्या पाहिजे. सपाट्याचा फायदा का होतो? तुमचा चेस्ट पॉवर, शोल्डर पॉवर, तुमचा झटका जे आहे गोळा टाकण्यासाठी हे वाढतो. आणि शंभर टक्के ज्या जो मुलगा एका टाइममध्ये पन्नास किंवा शंभर सपाट्या मारतो त्याचा गोळा शंभर टक्के आउट ऑफ जातोच. एखादा दोन पर्सेंट असतात ज्याला आठ अं, म्हणजे किती एक अं, थोडंसं एक अर्धा मीटर गोळा कमी पडतो, बरोबर आहे? आता लक्षात घ्या, आ, तुम्ही रनिंग झाल्यानंतर किंवा रनिंग होण्याच्या अगोदर बॉडी गरम करण्यासाठी कोणता वर्कआउट करता जरा दाखवा बरं.
वर्कआउट असं आपण थर्टी सिक्स्टी मारू शकतो.
हा, कसं मारता दाखवा ना जरा लोकांना.
थर्टी आहे, परत सिक्स्टी, नाईन्टीचे रेपिटेशन, तीस तीसचे रेपिटेशन मारायचे.
हा हा हा. आता थर्टी म्हणजे काय लक्षात घ्या, थर्टी म्हणजे काय लोअर नीज, हा सिक्स्टी म्हणजे मिडल नीज आणि नाईन्टी म्हणजे प्रत्येक वेळेस तुमचा गुडघा कुठं लागला पाहिजे, छातीला लागला पाहिजे.
नंतर स्किप जंप आहे, चेस्टला लागला पाहिजे.
म्हणजे तुमची बॉडी काय होते, लवकर गरम होईल आणि तुमचे जे सर्व स्नायू जे आहेत ते लवकर ऍक्टिव्ह होतील, बरोबर आहे?
बॅक रनिंग आहे.
हा, दुसरं वगैरे कसं करायचं दाखवा जरा.
पूर्ण बॉडी फ्री करून घ्यायची आपल्या हँड हँड वरती शोल्डरचं वर्कआउट आहे, अगोदरचं अगोदरचं वर्कआउट करून घ्यायचं.
हा, म्हणजे फक्त रनिंग करण्याच्या अगोदरचा वर्कआउट आहे, बरोबर आहे? चला करा.
परत
हम्म, हम्म,
हाताची सर्कलिंग करून घ्यायची, पायाची सर्कलिंग करून घ्यायची, रोटेशन मारायचं.
हम्म, हम्म,
नंतर परत थाईचं करून घ्यायचं, हे सेट मारायचे.
हम्म, हम्म,
पूर्ण बॉडी आपली बॅक वगैरे लेफ्ट झाली पाहिजे. थोडं स्ट्रेच करायचं, नंतर चालू करायचं.
हम्म, हम्म,
कारण की एकदाच चालू केले की आपले पाय भरतात, दम भरतो, बॉडी आपली गरम नसते.
हम्म. आता समजा रनिंग झाली तुमची, आता रनिंग संपली, तुमच्या जे आठवड्याचा जे शेड्यूल आहे ठरल्यानुसार तुमची रनिंग संपली. आता एक शेड्यूल मारला तुम्ही, शूट मारला, स्टेपिंग मारले किंवा लॉंग रन मारलं, तर रनिंग संपल्यानंतर कोणता वर्कआउट करता तुम्ही ते दाखवा आता.
म्हणून संपल्यानंतर आपला आपला एबीसी वर्क, एबीसी म्हणजे असं आपले हे ठेवायचे, स्टेप असते त्याच्यामध्ये.
एबीसी वर्कआउट मध्ये कोणकोणता वर्कआउट करता दाखवा ना जरा. हा हा.
स्टेपने परत साईड, फ्रंट, साईड, असं परत साईड आहे.
हम्म.
बरेच वर्कआउट आहेत. परत आपल्या लेग लेग ग्रुपसाठी
दाखवा ना, तुम्हाला जेवढे आठवतील तेवढे दाखवा. म्हणजे मुलांना, ग्रामीण भागातील मुलांना जे लोक अं, विद्यार्थी अकॅडमी लावू शकत नाहीत त्यांना शंभर टक्के फायदा झाला पाहिजे. दाखवा दाखवा.
साईड सिटअप आहेत,
हम्म, हम्म, हम्म.
ते पण मारू शकतो आपण.
हम्म, हम्म.
पण जास्तीत जास्त स्ट्रेचिंग करायची झाल्यानंतर.
हा.
आता गोळा जात नसेल त्यांनी वर्कआउट पण करायला लागतंय. त्यांनी गोळाचा वर्कआउट करायचा.
हम्म, हम्म, हम्म,
डीप सूर्यनमस्कार आहेत, डीप नॉर्मली सर्वांना माहीत असते, सूर्यनमस्कार माहीत असते.
हम्म, हम्म, हम्म.
हनुमान दंड आहेत, त्यांनी पण आपली बॉडी लवकर.
हनुमान दंड कसा मारते जरा दाखवा बरं मारून. हम्म. बरोबर बघा.
समजतंय का? अशा पद्धतीने हनुमान हनुमान दंड मारायचे. दुसरा आणखी एखादा कोणता वर्कआउट?
आपली सपाटी पण आहे त्यामध्ये.
बरं बरं या पद्धतीने सपाट्या मारायचा जेणेकरून तुमचा दम मरेल.
शंभर मीटरला चांगली ताकद भेटते.
शंभर मीटरला पॉवर भेटते, थाईज मध्ये सुद्धा पॉवर वाढते.
हा,
बरं, आता तुम्ही रनिंग झाल्यानंतर कोणता वर्कआउट करता? याच्यापेक्षा वेगळा वगैरे काय आहे का तुमचा अनुभव?
सर, वर्कआउट असा वेगळा करायची काही गरज नाही आहे. वर्कआउट सगळ्यांचा सेमच असतोय.
हम्म.
पण असं आहे की जर शंभर मीटर आपला आउट मारायचं असेल तर आपण जास्तीत जास्त स्प्रिंटा मारला पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
चारशे म्हणा, शंभर म्हणा, दोनशे म्हणा, हे आपण रेग्युलर कंटिन्यू केलं पाहिजे.
हम्म. हम्म.
त्याने आपली बॉडी आपल्याला साथ देते. परत कसं आहे, आपण रोज लॉंग मारणं चुकीचं आहे किंवा स्प्रिंट मारणं चुकीचं आहे.
हम्म. हम्म. हा, हा.
टायमिंग ठेवा, आठवड्यात दोनदाच मारायचं, आठवड्यात तीनदाच मारायचं आणि एक दिवस आठवड्यात असं ठेवायचा की आपण टायमिंग काढायचा की आपलं आपण किती काय करतोय ते आपल्याला समजलं पाहिजे.
हम्म. हम्म. आपल्या आठवड्यामध्ये किती प्रगती झाली, किती सुधार झाला आपल्यामध्ये?
हे महत्त्वाचं समजते आपल्याला.
बरोबर आहे.
जो आपण आठवड्यात एक दिवस सुट्टी घेतो ना, सुट्टी दिवशी आपण फक्त टायमिंग काढायचा सोळाशेचा किंवा शंभरचा, बस.
हम्म. हम्म.
बाकी काय करायची गरज नाही. नंतर दिवस तुम्हाला पडलेलाच आहे आराम करण्यासाठी, एवढंच.
बर बर तुमचा काय अनुभव आहे?
सर, स्टॅमिनासाठी हाय जम्प वगैरे किंवा साईड जम्प मारणं खूप गरजेचं आहे. त्यामुळं हे हाय जम्प आहे त्या पूर्ण अशा वर गेल्या.
थोडंसं दाखवा जरा करून. अं, हे रनिंग झाल्यानंतर का रनिंग होण्याच्या अगोदर मारायचं?
हां, रनिंग झाल्यानंतर केलं तर हे हाय जम्पला स्टॅमिना वगैरे एकसारखा तयार आहे.
बरं बरं दाखवा जरा.
हाय जम्प वगैरे ह्या अशा परत ह्या साईड वगैरे परत बॅक हे जाणं खूप गरजेचं आहे.
हां हां
त्यामुळं स्टॅमिना तयार होते, म्हणजे हाय जम्प जेवढ्या मारशाल त्याच्यानुसार वगैरे असं.
बरं, हां, बरं, ठीक आहे. आता लक्षात घ्या, कोणताही वर्कआउट जबरदस्त. डाएट बद्दल एकदा विचारू, भरपूर मुलांना काय डाएटचा प्रश्न असतात. डाएट बद्दल काय घेतलं घेतलं पाहिजे? व्हेज घेतला पाहिजे, नॉन व्हेज घेतला पाहिजे?
डाईट आपण रनिंगच्या अगोदर पण केला तर चांगला आहे, कारण की आपली ताकद नसते, आपण झोपेत उठून जातो, कारण की आपल्या शरीरामध्ये ताकद नसते.
हम्म. बरोबर आहे. हम्म.
रनिंगला जायच्या अगोदर आपल्या गूळ खोबरा असेल तरी पण त्याला शेंगदाणा असेल थोडासा किंवा खजूर, दोन खजूर तरी खाऊन गेला ना, मनुका आणि खजूर, तरी पण खूप फरक पडतो.
बरं, वर्कआउट झाल्यानंतरचं डाएट वगैरे सांगा. आता हे वर्कआउट होण्याच्या अगोदर लक्षात घ्या, वर्कआउट होण्याच्या अगोदर डाएट का घेतला जातो? आपण जेव्हा वर्कआउट करतो आपल्या शरीराचं बॉडीचं एच बी लेवल, हिमो हिमोग्लोबिन जे लेवल आहे ते कमी होतं आणि ते कमी होऊ नये म्हणून ग्राउंडच्या अगोदर अर्धा घंटा एक घंटा अं, रात्री भिजले मनुके किंवा खजूर खाल्लं जातं, किंवा ते जरी भेटत नसेल एखादा संत्रा खा किंवा बीटचा ज्यूस वगैरे पिया किंवा अर्धा बीट वगैरे कापून खा, तर तुमचं एच बी लेवल मेंटेन राहील, तुमचा स्टॅमिना लवकर डाऊन होणार नाही किती वर्कआउट केल्यानंतर. समजतंय?
हां,
आता ग्राउंड झाल्यानंतरचा डाएट वगैरे काय घ्यायचा?
ग्राउंड झाल्यानंतर आपला कमीत कमी दोन अंडी तरी खायची. आपले स्प्राऊट असतात, दोन तीन प्रकार स्प्राऊट, चणा, हरभरा, आपले मूग, मटकी, परत सोयाबीन आपण पण खाऊ शकतो नाश्त्याला.
हम्म. हम्म. हम्म.
सोयाबीन चपाती भाजी चांगला, व्हेजमध्ये चांगला आहे आपला.
सोयाबीन हे एक प्रोटीनचा चांगला स्रोत आहे, सोयाबीन घ्यायचं.
स्वस्त पण तेच पडतो, स्वस्तामध्ये चांगला, जास्ती कॅलरीज भेटतात त्याच्यामध्ये, जास्ती प्रोटीन भेटतो सोयाबीनमध्ये.
हम्म. हम्म.
पण सत्तू म्हणजे चणा पावडर असते, ते सत्तू आपण चण्याच्या पिठाचा पोळा बनतो, तो पण आप नाश्ता करू शकतो त्याने, त्याने पण चांगले आपल्या कॅलरी भेटतात.
हम्म. बरं, आता हे सकाळचं झालं, दुपारचं वगैरे काय असलं पाहिजे डाएट वगैरे?
जास्ती आपलं राईस खाल्ला तर आपला फॅट वाढतो. फॅट असं वाढत असं नाही, पण आपला तो आळस येतो त्याने करण्यासाठी. चपाती खाऊ शकतो, राईस पण थोडा खायचा नॉर्मली, नाही तर आपला नॉर्मली जेवण आपला त्याने
बरं, आता दुपारी असं किती चपाती वगैरे खावा किंवा किती ग्रॅम तुमच्या पोटामध्ये दुपारी अन्न गेलं पाहिजे, संध्याकाळी किती गेलं पाहिजे, दुपारचं जेवण किती वाजता झालं पाहिजे सकाळी वर्कआउट करणाऱ्या मुला
आपल्या बॉडी वेटवर, आपल्या हाईटवर ते आहे.
सकाळी समजा आपण सहाला वर्कआउट करतोय, नाश्ता झाल्यानंतर कमीत कमी चार तासाच्या आसपास आपल्याला परत आपल्याला बॉडी खायला मागते काहीतरी, नाहीतर आपले कॅलरीज घेते बॉडी. आपल्या कॅलरीज बनायला खूप वेळ लागतो, परत ती बॉडी कॅलरी घ्यायला लागली का विकनेस येतो आपल्याला. त्यासाठी आपण जेवढा लवकर म्हणजे चार तास आत आसपास म्हणजे आपल्याला भूक लागली खात राहायचं, पण आपला ऑइली वडापाव म्हणा, आपण बोलतो प्रोटीन भेटतो वडापावर बटाटा आहे, पण नाही ते ऑइल डबल ऑइल असतो त्याच्यामध्ये, आपला घसा वगैरे पकडतो. ऑइली खाय खायचं नाही जास्त.
बरं, म्हणजे आता दुपारी एक बाराच्या संदर्भात जेवण करायचं.
हां, बारा एक.
रात्री किती वाजता वगैरे जेवण करायचं?
रात्री लवकरात लवकर झो जेवायचं, लवकर झोपायचं बघायचं.
रात्रीच्या जेवणामध्ये काय असलं पाहिजे डाएट वगैरे?
रात्रीचं जास्ती जेवायचं नाही, लाईटच जेवायचं. एखादा फ्रूट वगैरे असेल, भाजी चपाती असेल.
अं, झोपताना दूध वगैरे काही?
हां, झोपताना दूध प्यायलं तर पण चांगलं आहे, झोप शांत लागते, बॉडी फ्रेश राहते सकाळी.
बरं बरं तुमचा डाएट बद्दल काय अनुभव आहे तुमचा?
डाईटचा सर सर्वप्रथम आपण रनिंग क रनिंग नंतर किंवा रनिंगच्या आधी हरभरे, मूग, मटकी हे सर्वप्रथम उक हे भिजवत ठेवायचे, ते खायचे.
हम्म. हम्म. हा, भिजून ठेवून मोड आलेलं धान्य धरतो.
मोड आले, सर्वप्रथम मोड आले पाहिजे. तीन चार दिवस भिजून ठेवायचा अगोदर, म्हणजे बरोबर मोड येतोय.
हम्म,
परत झाला दुसरा डाईट तर जेवणाचा विषय झाला.
हम्म, हम्म, हम्म,
नाश्त्यानंतर जेवण येतं. जेवणाला आपण नॉर्मल चपाती खा, डाळ भात खायचं, जास्त काय चिकन मटन खायची गरज नाही आहे.
हम्म, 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 हम्म.
ज्या त्या अगोदर गरम असते बॉडी, अजून जास्त आपली गरम असते, त्यामुळे त्यावर परिणाम होऊ शकतात. असं नंतरला काय, परत संध्याकाळी रनिंग जायचं अगोदर कमीत कमी तीन चार तास अगोदर खायचं, जेणेकरून आपल्या रनिंगच्या वेळी पोटात आपल्याला त्रास झाला नाही पाहिजे.
बर, बरोबर आहे.
परत विषय काय आला दुसरा, जास्तीत जास्त फळं खा.
हम्म.
आणि जर आपल्याला घराचं जर शेक पाहिजे असेल तर बदाम, काजू, हरभरे, म्हणजे ते असतात ना, काय त्याला म्हणतात, चणे.
हा. हम्म. ते पैलवान लोक एक थंडाई वगैरे बनवतात बघा ते.
हां, चणे त्यातले ते भिजून ठेवायचे, मिक्सरमध्ये बारीक करायचे. केळे वगैरे असतात सफरचंद, ते मिक्स करायचं मिक्सरमध्ये आणि त्यात दूध टाकून जर ते घेतलं तर सर्वात बेस्ट. मी म्हणतोय प्रोटीनची गरज नाही आहे, एवढं बेस्ट ते आहे. कारण की हॉर्स पॉवर म्हटलं तर चणे आले, तर हॉर्स पॉवर पाहिजे असेल तर जास्तीत जास्त तुम्ही चण्याचं सेवन करू शकता.
हम्म. बरं, तुमचा काय अनुभव?
तर आपल्या शरीरातील घाम वगैरे त्याप्रमाणे वर्कआउट केल्याप्रमाणे जात असते. त्याचप्रमाणे आपल्या शरीरात चार ते पाच लिटर दिवसभरात पाणी गेलं पाहिजे.
हम्म, हम्म.
तसेच विश्रांतीची आपल्याला खूप गरज आहे. मिनिमम सहा सात तास तरी आपण त्या वर्कआउटसोबत झोप घेणं पाहिजे, हे महत्त्वाचं पॉईंट आहे.
झोप झालीच पाहिजे. हो. चला, आता कोणता भाग राहिला विचारायचा तुम्ही सांगा मला. स्ट्रेचिंग. हा, लक्षात घ्या. बरं, स्ट्रेचिंग बद्दल आता लक्षात घ्या, वर्कआउट जो आहे ना तो हा पाच भागात पूर्ण केला पाहिजे. लक्षात घ्या, भरपूर मुलांना वर्कआउट करत असताना ग्राउंड चांगलं उपलब्ध होत नाही, प्रॉपर स्ट्रेचिंग करत नाहीत. हा, ह्या गोष्टीमुळे काय होतं, तुमचं अँकल पेन होणं, सिन पेन होणं किंवा शूट मारताना चक्कर येणं. तर सिन पेन मोस्टली मुलांना काय प्रॉब्लेम होतो सिन पेनचा, बरोबर आहे. लक्षात घ्या, सिन पेन हा तीन कारणाने येतो. नंबर एक आहे रनिंग करताना जे हार्ड मटेरियल आहे, जसं डांबरी रस्ता असेल, सिमेंट रस्ता असेल, ह्याच्यावर तुम्ही शूट वगैरे मारता तेव्हा लवकर शिन पेन येतं, किंवा स्टेपिंग मारता तेव्हा लवकर सिन पेन येतं. दुसरं, तुमचा जे आठवड्याचा शेड्यूल धरला आहे, कोणती तरी अकॅडमी लावलेला असता आणि अकॅडमीच काय असते, मास्तर काय करतात, दहा विद्यार्थी पहिल्यांदा शूटला सोडतात, नंतर दुसरे दहा घेतात, म्हणजे प्रत्येक दोन शूटमध्ये काय जवळपास पाच ते सात मिनिटाचं अंतर ठेवतात, बरोबर आहे. तर त्या शूटमधल्या अंतरामध्ये मुलगा चारशे मीटरचा आठशे मीटर शूट मारून नका डायरेक्ट बसतो तो. आणि त्याच्यामध्ये काय होतंय मग डायरेक्ट तो गरम बॉडीमध्ये बसला ना, व्हेरिकॉन व्हेनचा प्रॉब्लेम आहे ना, सुरुवातीला व्हेरिकॉन व्हेनचा प्रॉब्लेम दिसणार नाही तुम्हाला, पण ते पाच सहा महिन्यामध्ये शंभर टक्के तो प्रॉब्लेम दिसेल. तसंच काय डायरेक्ट बसल्यामुळं किंवा डायरेक्ट बॉडी थंड झाल्यामुळं काय तुम्हाला सिनपेनचा त्रास होतो. सिनपेन हा हाडाचा हाडाचा प्रॉब्लेम नसून हे काय एक मसल स्ट्रेन आहे, समजतंय का? आणि तिसरा प्रॉब्लेम आहे, लक्षात घ्या, तिसरी गोष्ट सिनपेन होण्याचं कारण काय आहे, तुम्ही प्रॉपर पाच भागामध्ये वर्कआउट करत नाही. आता जसा हा विद्यार्थी सांगितला, जेव्हा तुम्ही झोपेतून उठून ग्राउंडवर येता, तुम्ही डायरेक्ट जर बॉडी गरम करायला सुरू केलं, हातपाय हलवायला सुरू केले किंवा तुमचा हे साईड सिटअपचा वर्कआउट सुरू केला, तर हे कुठं काय होतंय हो, तुमची बॉडी गरम नसल्यामुळं काय शिर वगैरे दबण्याची, नस लागण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे असं केव्हाच करायचं नाही, समजतंय? सुरुवातीला जेव्हा तुम्ही झोपेतून ग्राउंडवर येता, तुम्ही हलका एखादा चारशे पाचशे मीटर वॉकिंग करा, ट्रॅक मारा, समजतंय? नंतर जॉगिंग मारा, म्हणजे हलकीशी तुमची काय होईल, तुमची बॉडी गरम होईल. वर्कआउट करत असताना आता काय करायचं, बॉडी थोडीशी तुमची गरम झालेली आहे, लक्षात घ्या. आता तुम्हाला स्ट्रेचिंग करायचं आहे. स्ट्रेचिंग सुरू सुरू करत असताना डायरेक्ट कमरेपासून करायचं नाही किंवा डायरेक्ट मानेपासून किंवा डायरेक्ट हातापासून करायचं नाही, पायाच्या अंगठ्यापासून सुरुवात करायची स्ट्रेचिंग करायला, नंतर हळूहळू वर यायचं. नंतर जेव्हा पूर्ण स्ट्रेचिंग होईल, तुमची बॉडी रिलॅक्स होईल, समजतंय का? पहिल्यांदा काय केलं आपण, जॉगिंग आणि नॉर्मल वॉकिंग केली. दुसऱ्या स्टेपला काय केलं आपण, स्ट्रेचिंग आणि बॉडी गरम केली. ह्याच्यानं काय होतं, बॉडी रिलॅक्स होते. तिसऱ्या स्टेपला, आता दोन स्टेप झाले, तिसऱ्या स्टेपला काय करायचं, रनिंग करत असताना जे तुमचा आठवड्याचा जे शेड्यूल आहे, तिसऱ्या स्टेपला तो आठवड्याचा जे शेड्यूल ठेवा ठेवायचा. लॉंग लॉंग रन असेल, शूट असेल, तुमचा स्टेपिंग वर्कआउट असेल, बरोबर आहे, हा तिसऱ्या ह्याच्यामध्ये ठेवायचा. चौथ्या स्टेपमध्ये तुम्ही प्रॉपर एबीसी वर्कआउट करा. एबीसी वर्कआउटमध्ये भरपूर प्रकार आहेत, ते वेगवेगळे करा. हाय नी मारा, मिडल नी, अपर नी, थाईचं स्क्वॉटिंग वगैरे मारा, हनुमान जंप वगैरे मारा, हे सर्व काय एबीसी वर्कआउटमध्ये करा. हे चौथ्या स्टेपला झालं. आणि सर्वात शेवटी सर्वात शेवटी तुमचा थाईज पॉवर आणि पोट, रनिंगच्या वेळेस काय होतं लक्षात घ्या, तुम्हाला जास्तीत जास्त तुम्हाला थाईज पॉवरची गरज पडते, समजतं का? शंभर मीटर मारत असताना आपण काय करतो, साठ सत्तर मीटर मारतो, तुमचे पाय गळून पडतात, बरोबर आहे. किंवा लॉंग रन मारत असताना शेवटचे चारशे मीटर आपण फिनिशिंग मारतो, तर फिनिशिंगला जसं तुमचं जे पॉईंट आहे, एंडिंग पॉईंट जवळ येतो, तसं तसं तुमचा पाय उचलत नाही. तर ह्याचं कारण काय आहे, पायाचं पॉवर कमी आहे, समजतं का? तर पायाचं पॉवर वाढवण्यासाठी तुम्ही जास्तीत जास्त स्क्वॉटिंग करा. स्क्वॉटिंगचे कमीत कमी दोनशे तीनशे तरी सेट झाले पाहिजे एकूण, समजतंय का? आता हे पायाचं स्क्वॉटिंगचं स्क्वॉटिंगमुळे काय होतं, तुमचा जे पार्श्व भाग आहे, ग्लॉइडचा जो भाग आहे तो स्ट्रॉंग बनतो आणि तुमचा पाय ढिल्ला पडत नाही रनिंगच्या वेळेस. दुसरं गोष्ट आहे, आता स्क्वॉटिंग स्क्वॉटिंगच्या ॲक्शनमध्ये काय करायचं, ॲबडॉमिनल वर्कआउट करायचा. कारण हे तुमचा ग्लोइड जे पार्श्वभाग आणि तुमचं जे पोट आहे, तुमचं इंजिन आहे, आणि पाय म्हणजे काय गाडीचे टायर आहेत. जोपर्यंत तुमचं इंजिन मजबूत होणार नाही तोपर्यंत तुमची रनिंग वाढणार नाही, समजतंय का तुम्हाला? ह्याच्यासाठी तुम्हाला पायाचा थाईज आणि पोट तुम्हाला मजबूत करायचे आहे, समजतंय का? आणि सर्वात शेवटी ह्या चौथा भाग झाला, सर्वात शेवटी प्रॉपर तुम्ही बॉडीला होल्डिंग, स्ट्रेचिंग आणि लुजनिंग करूनच घरी जायचं, तुम्हाला सिनपेनचा त्रास होणार नाही, समजतंय का? धन्यवाद मित्रांनो.